दुधीच्या मुठिया बघतो, नाश्ता हेल्दी नाश्ता आहे आणि झटपट होणार आहे. मागे आपण कोबीच्या बघितल्या होत्या, आता आपण दुधीच्या बघतोय. त्याचा एवढा एवढा दुधी होता, थोडा मी ठेवला आहे शिल्लक भाजी किंवा सांबारसाठी, आणि बाकीचा मी जवळजवळ वजनी पाव किलो अंदाजे किसून घेतला आहे. किसून पाव किलो आहे आहे हा. नंतर एक अर्धा कप भरून बेसन, अर्धा कप भरून रवा आणि अर्धा कप भरून घ गव्हाचे पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं साहित्य मी बनवता बनवता दाखवते काय काय घेतलं आहे. कोथिंबीर भरपूर बारीक चिरून, मागे दाखवलं तर तोच प्रकार आहे, फक्त कोबीच्या जागेवरती मी दुधी वापरला आहे. सफेद तीळ साधारण एक दीड टेबलस्पून हे आपण फोडणीसाठी ठेवणार आहोत. हिंग एक अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, ओवा एक अर्धा चमचा. ओवा दाताखाली आल्यावर छान लागतं. तीळ, ओवा, बडीशेप आहे क्रश मिक्सरला वाटलेली गरम करून, दाताखाली आल्यावर ती पण चांगली लागते. लाल तिखट, आता याच्यामध्ये ना हिरवी मिरची जाणार आहे क्रश करून, त्यामुळे लाल तिखट अंदाजाने घ्या, जास्त तिखट नको आहे. चार मिरच्या घेतल्यात, एक इंच आलं आहे आणि एक अख्खा कांदा लसूण घेतला आहे आणि ते मिक्सरला चांगलं जाडसर वाटून घेतलं आहे. त्याच्यानंतर ही धना पावडर, अख्खा एक लिंबूचा रस आणि दोन चमचे साखर, दोन टेबलस्पून साखर. त्याच्यात आपलं हे दुधी, आणि हे आता छान एकजीव करता, दुधीला पाणी असतं त्यामुळे ह्याच्यात आता पाणी नाही घालणार आहे, पण ह्याच्यात आपण दही घालणार आहोत. दही थोडं आंबटवालं पाहिजे, साधारण एक अर्धा कप दही. जर घट्ट वाटलं तर थोडं अजून आपण दही ॲड करणार आहोत, पाणी वापरणार नाही आहोत. दुधीला पाणी सुटतं स्वतःचं. आणि हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये जर मिश्रण पातळ वाटलं ना तर गव्हाचं पीठ तुम्ही ॲडिशनल ॲड करू शकता. आता हे छान, आता एकीकडे मी ह्या मुठिया वाफवण्यासाठी जाळी ठेवली आहे, पॅन ठेवून त्याच्यामध्ये आपण अळूवडी जशा हे करतो वाफवतो तसं आपल्याला वाफवायचं. दोन चमचे ऑइल.
ह्याच्यामध्ये मीठ अगोदर नाही टाकलं आहे, कारण मीठ टाकलं तर दुधीला जास्त पाणी सुटेल. तर आता मळता मळता मी चवीनुसार मीठ त्याच्यात थोडं थोडं ॲड करत जाणार आहे.
सगळं एकजीव करून झालंय. आता छान तेलाचा हात लावून त्याचे उंडे बनवून घ्यायचे, गोळे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही करू शकता. तुम्ही प्लेटमध्ये पसरवून कोथिंबीर वडीचं कसं चौकोनी तुकडे कापतो तसंही करू शकता. पण आपण मुठिया नॉर्मली असेच बनवल्या जातात, हे उंडे बनवले जातात आणि जवळजवळ मीडियम गॅसवरती पंधरा मिनटं आपल्याला त्यांना वाफवायचे, वाफवून घ्यायचे एक दहा ते पंधरा मिनटं. कोथिंबीर वडी वाफवतो तसंच. हेल्दी आणि मस्त नाश्ता, चवीला चटपटीत, आंबट गोड तिखट आणि मुलांना आवडता आणि झटपट होणारा. ह्याच्यामध्ये कोबी घालू शकता, दुधी घालू शकता, भोपळा घालू शकता, काकडी घालू शकता, आवडीनुसार तुमच्यामध्ये ॲड करू शकता भाज्या. पूर्णपणे गार करून घ्या आणि त्याच्या मग वड्या पाडा गोल गोल आणि त्याला आता फोडणी द्यायची आणि परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं जास्त ऑइल घ्या, कारण सगळ्या वड्यांना ते ऑइल आणि आपली फोडणी लागली पाहिजे. राई अंदाजे घेतली आहे मी, दाताखाली आल्यावर छान लागते. जिरे, सफेद तीळ, हिंग आणि आपल्या वड्या टाकून ते सगळं वरून कोथिंबीर छान टॉस करायचं आहे. तुम्ही तव्यामध्ये शॅलो फ्राय पण करू शकता कुरकुरीत, पण नॉर्मली टॉस करूनच खाल्ल्या जातात. आणि चहाबरोबर मस्त गरमागरम दुधीच्या मुठिया.